अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
काँग्रेसच्या गटातटाच्या राजकारणाला कंटाळून कार्यकर्त्यांनी दिले सामूहिक राजीनामे. पद्माकर वरकुटेसह पदाधिकारी होते नाराज. शहापूर तालुक्यातील काँग्रेस पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी काँग्रेस तालुका अध्यक्ष यांच्याकडे आपल्या पदाचे सामूहिक राजीनामे दिले आहेत. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात असणाऱ्या गटबाजीला आणि मनमानीला कंटाळून राजीनामे दिल्याची प्रतिक्रिया पद्माकर वरकुटे यांनी यावेळी दिली आहे. यावेळी ओबीसी तालुका अध्यक्ष पद्माकर वरकुटे, आदिवासी महिला तालुका अध्यक्ष वंदना भला, अल्पसंख्याक उपतालुका अध्यक्ष रहीमभाई शेख, पिवळी विभाग अध्यक्ष सविता मेंगाळ, साकडबाव विभाग प्रमुख प्रकाश बोंद्रे, काँग्रेस अपक्ष अध्यक्ष अमीर भला, तालुका उपाध्यक्ष हर्षला मोरे, पिवळी विभाग उपाध्यक्ष योगिता आमले, महिला आघाडी चिटणीस मीनाक्षी भला, साटगाव शाखा अध्यक्ष शरद विशे यांसह अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस तालुका अध्यक्ष यांच्याकडे सामूहिक राजीनामे दिले गेल्यानं शहापूर तालुक्यानं ऐन निवडणुकीत चर्चेचा विषय ठरलाय.
तालुका माजी ओबीसी तालुका अध्यक्ष. आता मला आमच्या ग्रुपने आताच राजीनामा टाकलेला आहे. अजून तीस पस्तीस राजीनामे येणार होते, पण काही कारणास्तव लोक गेलेत बाहेर, आली नाही. पण या पहिल्या फळीने आमच्या काहीच काम काँग्रेसने केलं नाही, त्यामुळे आम्ही राजीनामा देत आहोत. आणि दुसरी फळी पण आमची राजीनाम्याला तयार आहे. पण आत्ता आम्हाला जेव्हा नवीन सहा महिन्यापासून जे प्रभारी आमचे तालुका अध्यक्ष झाले ते तर आम्हाला कधी भेटत पण नाही, ऑफिस पण नाही. आमचे तालुका अध- प्रभारी अध्यक्ष कुठे हरवले तेही आम्हाला माहीत नाही. त्याच्यामुळे आमची घुटमण झाले, कुठं जावं कुठं यावं काही कळत नाही. ना आम्हाला फोन अर्ज भरायला, ना आम्हाला भेट. आमचे एवढे जर तीस पस्तीस कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी, त्यांना जर तालुका अध्यक्ष भेट देऊ शकत नाही तर आमची इज्जत काय आहे पक्षात? मग त्याच्यामुळे आम्ही कंटाळून सगळे विचार करून आम्ही तालुका अध्यक्षांना फोन केला, ते आमची ते पण दखल घेत नाही. त्याच्यामुळे आम्ही सहखुशीने राजीनामा देत आहोत. त्या गटातटाचं तालुक्याचं राजकारण चालू आहे आणि काँग्रेसचं तर खरोखर गटातटात चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही नाराजगी म्हणून राजीनामा देत आहोत.
Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.